शहापूर रुग्णालयातल्या डॉक्टरांच्या एका चुकीची शिक्षा एका चौदा वर्षाच्या मुलाला बसली आहे. धक्कादायक प्रकरणामुळे डॉक्टरांचा अजब कारभार समोर आलाय. शाळकरी मुलाला ज्या शस्त्रक्रियेसाठी रुग्णालयात दाखल करून घेतलं त्याऐवजी दुसरीच शस्त्रक्रिया केल्यानं एकाच वेळी दोन शस्त्रक्रियांना या मुलाला सामोरं जावं लागलं. शहापूर उपजिल्हा रुग्णालयात हा धक्कादायक प्रकार घडलाय. डॉक्टरांनी या मुलाच्या पायाऐवजी गुप्तांगाची शस्त्रक्रिया केली. पीडित मुलाच्या तळपायाला जखम झाली होती. त्यासाठी या मुलाच्या आईवडिलांनी या मुलाला पायाच्या ऑपरेशनसाठी शहापूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं. त्याआधी पायाचे एक्सरे काढण्यात आले. सर्व रिपोर्ट चेक केल्यानंतर डॉक्टरांनी मुलाच्या पायाचं ऑपरेशन करण्याबाबत सांगितलं. त्यानुसार आदल्या दिवशी या मुलाला रुग्णालयात दाखल करून घेतलं. ज्यावेळी या पीडित मुलाला ऑपरेशनसाठी नेण्यात आलं त्याआधी दोन मुलांची गुप्तांगाची शस्त्रक्रिया करण्यात आली होती. त्यानंतर आलेल्या पीडित मुलाचीही हीच शस्त्रक्रिया करण्यात आली. मुलाला बाहेर आणल्यानंतर आई-वडिलांच्या लक्षात हा प्रकार आला. आरडाओरडा केल्यानंतर डॉक्टरांनी पुन्हा एकदा त्या मुलाला आत नेत तासाभरात त्याच्या पायावर शस्त्रक्रिया केली. जर आमच्या मुलाला लघवीचा कसलाही त्रास नव्हता तर ही शस्त्रक्रिया का केली, असा सवाल मुलाच्या पालकांनी केलाय.
पायासाठी केलं होतं, पायाला जखम होती त्याच्यासाठी आम्ही ॲडमिट केलेलं होतं. चोला झाला होता त्याच्या पायाला.
मग त्यानुसार त्याच्या टेस्ट वगैरे केल्या असतील ना?
हो, पायाचा टेस्ट केला, एक्सरे काढले, सी जी के ते पण केलं. आणि मग त्याच्यामध्ये त्या बोलतात की रिपोर्टमध्ये आम्हाला समज, पण रिपोर्ट आम्हाला काहीच सांगितलेला नाही डॉक्टरांनी.
मग ऑपरेशन थिएटरमध्ये त्याला घेऊन गेले त्यावेळी पायाच्या ऑपरेशनसाठी घेऊन गेले.
हो हो. आणि मग ते पायाचं नाही केलं आणि याचं पहिले करून आणलं. आणि जेव्हा मी बोलली ना तेव्हा मग ते पायाचं लगेच तेवढ्यात उचलून नेलं आणि लगेच करून आणलं. एका वेळेला दोन झाले ऑपरेशन लगेच.
मग त्याचं लघवीचा वगैरे प्रॉब्लेम होता का काही?
नाही, काहीच नाही. तसं त्याने दुखलं असतं तर मला सांगितलं असतं की असं असं प्रॉब्लेम आहे.
आता तुमचं काय म्हणणं आहे या संदर्भात?
आता काय करायचं, आम्ही किती प्रयत्न केले पण आता कोणी आज पण येणार होते पण कोणी आले नव्हते आज.
मग आता डिस्चार्ज वगैरे केव्हा देणार आहेत काय?
डिस्चार्ज झालेला आहे पण आम्ही घेतला नाही, घरी नेला आणि परत त्रास झाला तर मग परत आणावं लागेल, त्याच्यासाठी आम्ही ठेवून घेतलं त्याला.
पायाचा प्रॉब्लेम होता.
हं.
त्यांनी पहिले या करून आणला, नेला आणि आणि मग नंतर मम्मी बोलली का या पायाचा प्रॉब्लेम होता तर तुम्ही या काय केलं, मग परत उचलून नेला आणि पायाचा करून आणला.
तुला काय लघवीला वगैरे त्रास होत होता?
नव्हता.
डॉक्टरांनी निष्काळजीपणा दाखवत माझ्या मुलाचं चुकीचं ऑपरेशन केलंय. आता डॉक्टर जोवर पुढची जबाबदारी घेत नाहीत तोवर मुलाला डिस्चार्ज करून घरी नेणार नाही, असं मुलाच्या वडिलांनी सांगितलं.
त्यां आमचा जो ऑपरेशन होता तो पायाचा होता, त्याच्यासाठी आम्ही ॲडमिट केला होता. पण त्यांनी तो ल- पहिला लघवीच्या जागेचं ऑपरेशन केलं, ठीक आहे. त्याच्यानंतर मग आता ते जिम्मेदारी घेत नाही आमची. आम्ही तुम्ही याला भविष्यात पुढं काय कमी जास्त झाला, साईड इफेक्ट झाला तर तुम्ही मग काय करणार त्याला? आम्ही गरीब माणसं. जबाबदारी जबाबदारी तुम्ही घ्या, आम्हाला तसं लि- लिहून द्या ना त्याच्यावरती.
तरच तुम्ही त्यानंतर डिस्चार्ज घेणार.
हां, तरच आम्ही डिस्चार्ज घेऊ.
आपल्या शहापूर तालुक्यातील सावरोली गावातील एक प्रीतम सुरेश नाव अ, पागे नावाचा जो पेशंट होता त्याला आपल्या उपजिल्हा रुग्णालय शहापूर येथे पायाच्या ऑपरेशनसाठी ॲडमिट केलं होतं. परंतु अ, पायाची सर्जरी करण्याऐवजी अ, त्या पालकांना कुठलीही पूर्वसूचना न देता त्याच्या लघवीच्या जागेची शस्त्रक्रिया करण्यात आली आणि अ, ते शस्त्रक्रियासाठी कुठलेही रिपोर्ट्स किंवा कुठल्याही प्रकारच्या चाचण्या केल्या नव्हत्या किंवा कुठल्याही प्रकारचे एक्सरे काढले नव्हते. असं असताना सुद्धा त्याची अ, त्या लघवीच्या जागेची शस्त्रक्रिया के केली गेली, ज्याने जी पायाची जागेची शस्त्रक्रिया करणे आवश्यक होतं. त्या पालकांनी अ, आवाज उठवल्यानंतर काही क्षणातच त्याच्या पायाची शस्त्रक्रिया केल्या गेली. म्हणजे काही काही अर्ध्या तासाच्या किंवा एक तासाच्या गॅपनंतर ती त्याच्या पायाची शस्त्रक्रिया केली गेली.
या सगळ्यावर रुग्णालयाच्या डॉक्टरांचा अजब दावा आहे. डॉक्टरांचं म्हणणं आहे की या मुलाला दोन प्रॉब्लेम होते म्हणून त्याचे दोन्ही ऑपरेशन एकाच वेळी केले. ऑपरेशनच्या वेळी पेशंटच्या सोबत असलेले काही नातेवाईक बदलतात म्हणून त्यांना सांगितलं होतं, पण हे नातेवाईक बदलले असावेत असं सांगत डॉक्टरांनी चूक झालीच नाही असा दावा केलाय.
ज्या मुलाचं ऑपरेशन करायचं होतं केलेलं आहे, त्याला ॲक्च्युअली दोन प्रॉब्लेम होते. पायाला पण प्रॉब्लेम होता, जिथं पोट भरलेलं होतं ते ऑपरेशन करायचं होतं, आणि लघवीच्या ठिकाणी पण प्रॉब्लेम होता, त्याचं ऑपरेशन हायमोसिस म्हणतात त्याला, त्याचं पण ऑपरेशन करणं गरजेचं होतं. आणि एकाच वेळी घेतल्यानंतर ते दोन्ही ऑपरेशन डॉक्टरनी केलेलं आहे. त्याच्यामध्ये डॉक्टरनी काय असं चुकलेलं असं वाटत नाही मला. आणि ॲक्च्युअली कसं नातेवाईक ऑपरेशन करते वेळेस कसं होतं, एक नातेवाईक बऱ्याच वेळा बदल राहतात, कधी वडील असतात कधी आई असते, असं काहीतरी झालं असावं त्याच्यामध्ये. आणि तीन चार पेशंट होते त्याची सेम हायमोसिसचे, आणि त्यांनी सांगितलं, त्यांना वाटलं सांगितलेच म्हणून, आणि कधी सांगितलं पण अगोदर सांगितलं होतं, पण यावेळेस सांगितलं की नाही त्यांना आठवत नाही, आणि त्यांनी त्यामुळे ते ऑपरेशन केले त्यांना असं. परंतु जे ऑपरेशन केले ते अजिबात काही चुकीचं केलेलं नाही, कारण ऑपरेशन करताना बऱ्याच वेळा सर्जनला बघतात की बाबा हे कारण आहे का, त्या जे ऑपरेशन करतो ते खरंच ते बरोबर आहे का, आणि बघणारी बाजूला डॉक्टर असतात, सिस्टर असतात, त्यांच्यासमोर बघून त्यांनी ते ऑपरेशन केलं व्हेरीफाय करूनच, त्याच्यामुळे डॉक्टरची काही चूक आहे असं मला वाटत नाही. ॲक्च्युअली ना हा पेशंट ॲक्च्युअली एक दिवस अगोदर ॲडमिट होतो, आदल्या दिवशी ॲडमिट केलेला आहे पेशंट हा. त्यावेळेस सिस्टर त्याची नातेवाईकाची साईन घेतात की बाबा असा असा आजार आहे, त्यांचा असं ऑपरेशन करायचं आहे, भूल द्यावी लागणार आहे, आणि त्याबद्दल असं काही कॉम्प्लिकेशन लागतं असं पेशंटच्या नातेवाईकाला सांगून त्यांची सही घेतली जाते. आणि तशा प्रकारे सिस्टरनी ती सर्व माहिती सांगून त्यांना सांगून सही घेतलेली आहे आणि त्याच्यानंतरच ऑपरेशन झालेलं आहे.
डॉक्टरांनी असं अजब उत्तर देत या प्रकरणातून हात झटकल्याचं दिसून येत आहे. आता या मुलाच्या तब्येतीबाबत आई वडील काळजीत आहेत. रुग्णालयाच्या अजब कारभारामुळे अनेक रुग्णांना असा फटका बसल्याची उदाहरणं आहेत. डॉक्टरांच्या या चुकीची शिक्षा मात्र रुग्णांना भोगावी लागतीये. Monish Gaikwad, Lokmat dot com, Shahapur.